शैक्षणिक साहित्य वाटून क-हाळे कुटुंबांनी वाढदिवस केला साजरा. औंढा नागनाथ शहरातील नागेश्वर कॉलनीमधील सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी चिंतामणी क-हाळे यांनी पत्नी औंढा नागनाथ पंचायत समितीच्या माजी सभापती सुनंदाबाई चिंतामणी क-हाळे यांचा 63वा वाढदिवस साजरा केला. यावेळी सुनंदाबाई चिंतामणी क-हाळे यांनी मेणबत्ती पेटून व केक कापून वाढदिवस साजरा करून लहान मुलांना चिवडा व केक दिला. सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी चिंतामणी क-हाळे यांनी त्यांची पत्नी माजी सभापती सुनंदाबाई क-हाळे यांचा वाढदिवस साजरा करताना बच्चे कंपनीस शैक्षणिक साहित्य यामध्ये पेन, वह्या व शालेय साहित्य देखील वाटप केले. यावेळी बच्चे कंपनीच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. या प्रसंगी या वाढदिवसाच्या कार्यक्रमास चिंतामणी क-हाळे, शालिकराम पायघन, विनोद टोंपे, गजानन वाशिमकर, संदीप शिरसाट, गणपत रणखांबे, मनकर्णिकाबाई लाड, सखुबाई पायघन, मथुराताई वाशिमकर, शोभाताई टोंपे, सीताबाई पायघन, अनिताताई काळे यांच्यासह बच्चे कंपनी उपस्थित होते.
आज माझ्या पत्नीचा 63वा वाढदिवस साजरा केलेला आहे आणि या निमित्ताने मी मुलांना वही, पेन, शैक्षणिक साहित्याचं वाटप केलेलं आहे, तसेच खाऊ पण दिलेला आहे. आणि अशा प्रकारे आज मी नवीन वर्षात, तिचा पण नवीन वर्षातच वाढदिवस आल्यामुळं आज आनंद अजून द्विगुणित झालेला आहे. दुग्ध शर्करा योग आलेला आहे, त्या निमित्तानं मी साजरा केलेला आहे.
सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी चिंतामणी क-हाळे यांनी त्यांची पत्नी सुनंदाबाई क-हाळे यांच्या वाढदिवसानिमित्ताने शालेय साहित्य वाटप केल्याने सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे.